इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेसाठी टीम इंडियाची झाली घोषणा. 9 जून पासून इंग्लंड दौऱ्याला सुरुवात होणार आहे. भारत इंग्लंडमध्ये जाणार आहे. तेथे पाच कसोटी सामन्याची मालिका असणार आहे. पाहूया भारताचा संपूर्ण संघ. तर भारताचा कॅप्टन शुभमन गिल आहे. तर भारताचा व्हाईस कॅप्टन रिषभ पंत याच्याकडे भारताचे व्हाईस कॅप्टनचे नेतृत्व दिलेले आहे. तर आता बॅट्समनमध्ये यशस्वी जयस्वालची निवड झालेली आहे. के एल राहुल, साई सुदर्शनचे आगमन झालेले आहे कसोटी क्रिकेटमध्ये. अभिमन्यू ईश्वरन याला देखील संधी भेटलेली आहे. तर करुण नायरची वापसी झालेली आहे. नितीश कुमार रेड्डी हे भारताचे बॅट्समन आहेत. तर ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर आणि शार्दुल ठाकूर हे तीन ऑलराऊंडर निवडलेले आहेत. तर बॉलिंगमध्ये जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव हे बॅट्समन आहेत. तर 20 जून पासून या कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. तर.